तारदाळमधील अंगणवाडीचं काम त्वरित पूर्ण करा, ग्रामपंचायत समोर लाक्षणिक उपोषण. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील संगमनगर परिसरात असणाऱ्या अंगणवाडीचं रखडलेलं काम त्वरित पूर्ण करा या मागणीसाठी रयत विद्यार्थी विचार मंचचे सुमित साटम यांनी तारदाळ ग्रामपंचायत समोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलं.
तारदाळ येथील संगमनगरमधील अंगणवाडी क्रमांक 208 या इमारतीचं काम सुरू होऊन 2 वर्ष उलटून गेली, तरीही अद्याप काम पूर्ण झालं नाही. या अंगणवाडीचं रखडलेलं काम त्वरित पूर्ण करावं या मागणीचं निवेदन काही दिवसापूर्वी सुमित साटम यांनी तारदाळ ग्रामपंचायतीला दिलं होतं. परंतु ग्रामपंचायतीनं याकडे दुर्लक्ष केल्यानं शुक्रवारी सकाळी 10 वाजता सुमित साटम यांनी तारदाळ ग्रामपंचायत समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सुरू केलं. यावेळी उपोषणाची तात्काळ दखल घेत सरपंच सौ पल्लवी पवार यांनी येत्या 15 दिवसात सदर अंगणवाडीचं काम पूर्ण करू असं लेखी आश्वासन उपोषणकर्ते यांना दिलं. यावेळी उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलं. सदर अंगणवाडीच्या इमारत बांधकामासाठी जिल्हा परिषद फंडातून 8,50,000 रुपये इतका निधी मंजूर झालेला होता. परंतु अंगणवाडी इमारतीचं काम पूर्ण न झाल्यानं रखडलेलं काम ग्रामपंचायत फंडातून पूर्ण करणार असल्याचं सरपंच पल्लवी पवार यांनी यावेळी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.